जरा आपलं नाव सांगून बोला.
मी नारायण त्रिंबक सुरवसे, राहणार सोलापूर, पंढरपूर येथील वैकुंठवासी हरिभक्तपरायण धोंडोपंत दादा भजनी सांप्रदायिक फड पंढरपूर याचा अध्यक्ष असून सन 2012 ते 19 या कालावधीमध्ये तत्कालीन विश्वस्त नसलेल्या लोकांनी भ्रष्टाचार करून 1.5 कोटीचा अपहार केला आहे. म्हणून आम्ही खाजगी फिर्याद पंढरपूर न्यायालयामध्ये दाखल केली होती. त्यामध्ये इश्यू प्रोसेस होऊन 420, 406, 467, 468, 34 प्रमाणे पंढरपूर न्यायालयाने सदर लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये तानाजी शिवाजी होळकर, अरुण बापू पाटील, संगय्या आप्पा स्वामी, वैजनाथ मारुती माने, बालाजी कोल्हे, गुंडेराव चवले, मच्छिंद्र शेळके, बाळू शेळके, अरुण ताकोने व तत्कालीन उस्मानाबाद जनता सहकारी बँकेचे मॅनेजर वसंत भातलवंडे व विश्वास देशमुख या लोकांवरती सदर 420 प्रमाणे गुन्हे दाखल झाले असून त्यांना कोर्टाने त्यांच्यावर गुन्हे सिद्ध केलेले आहेत.
काय किती कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे? कशा कशा आणि याच्यामध्ये कोण कोण बँकवाले कसे सहभागी आहेत?
अंदाजे 1.5 कोटीचा आहे.
काय
बँक मॅनेजरने अधिकार आहेत किंवा नाहीत याची कसली खातरजमा न करता लाखो रुपये विड्रॉल करून दिलेले आहेत.
कुठले कुठले बँक सहभागी आहेत? कोणा
उस्मानाबाद जनता सहकारी बँक आणि पंढरपूर अर्बन बँक महिला शाखा.
काय मागणी काय आता तुमची?
आमची मागणी अशी आहे की आपल्या माध्यमातून आमच्या वारकऱ्यांना आव्हान करायचं आहे की अशा चोरापासून सावध राहून अशा लोकांना इथून पुढे तरी कुणी पैसे देऊ नये किंवा पावत्या फाडून त्यांना भ्रष्टाचार करायला सहकार्य करू नये, अशी आमची विनंती आहे.